तर मित्रांनो नमस्कार. अनेक शेतकरी आपलं ठिबक असल्यामुळे ठिबकमध्ये वॉटर सोल्युबलचा वापर करून सुद्धा शेतकरी हा कापूस उत्पादक घेऊ शकतो. तर असं जे काही शेतकऱ्याची वाघळी गावातील प्रगतशील शेतकरी आहे त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत की त्यांनी रासायनिक खतं जसं भर खतांचा वापर न करता त्यांनी पूर्ण प्रकारे वॉटर सोल्युबल खतं फक्त दोन ड्रिंचिंगा केलेल्या आहे त्यांनी. तर त्यांची आज तुम्ही कपाशी पाहू शकता, एकदम चांगल्या प्रकारे टवटवीत चांगल्या प्रकारे ग्रोथही झालेली आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार. मुलाखत घेण्याचा एकच उद्देश, जो शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळत असते आणि प्रेरणेमुळे शेतकऱ्याला शिकायला मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. दादा, आपलं नाव सांगा.
महेश घनश्याम भोळे, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव.
तर दादा, आता किती कपाशी लागवड केली आहे तुम्ही ठिबकवर?
आपण हे दीड एकर आहे.
तुम्ही मागच्या वेळेस तूर लागवड केलेली होती, चांगली झाली होती तूर?
हो, तूरमध्ये मी जरा कमी पडलो, मला तसं पाहिजे तसं उत्पन्न झालं नाही.
हम्म. हां,
मग मी विचार केला यावेळेस की म्हटलं इथे आता कपाशी घ्यायची,
यावर्षी तूर लागवड केलीच नाही बा तुम्ही? हां हां.
केलीच नाही.
तर तुम्ही ठिबकवर कापूस लागवड केलेला आहे आता दोन जूनला.
कापूस लागवड केलेला आहे दोन जूनला.
तर तुम्ही आता ही कपाशी आता तुमच्या कमरेच्या लेवलच्या वरती गेलेली आहे आता, आणि पात्याही चांगल्या प्रकारे दिसत आहे त्याला, आणि तुम्ही याला रासायनिक खताचा एकही दाणा तुम्ही दिलेला नाही.
हो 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 दिलेला नाही नाही.
तर तुम्हाला वाटतंय का चांगली ग्रोथ झालेली आहे कपाशीची?
म्हणजे मी तर सांगेल इतर शेतकरी बांधवांना की तुम्ही ते पन्नास किलोची गोणी आणि चाळीस किलोची गोणी आणायची आणि द्यायचं.
हम्म. हम्म.
तुमच्याकडे जर ड्रीपची सुविधा असेल तर ती पन्नास किलोची गोणी हा विषयच विसरून जावा असं मला वाटतं.
हम्म. हां, ताकद.
वॉटर सोल्युबल जेवढं तुम्ही देणार
हां. हम्म.
तेवढी हा असा रिझल्ट दिसेल तुम्हाला.
हां. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने झाडाची ग्रोथ आपल्याला पाहायला मिळत असं इथंच नाही तर पूर्ण शेतामध्ये ग्रोथ आहे आणि चांगल्या प्रकारे. तर दादा, तुम्ही आता सुरुवातीपासून नियोजन कसं केलं ते सांगा.
सुरुवातीपासून नियोजन म्हणजे मी सुरुवातीला वॉटर सोल्युबलचा तीन एकोणावीसचा डोस दिला.
हम्म.
दीड एकरला सात किलो सोडलं, त्यात मिंगल मायक्रोन्यूटन्स आणि त्यामध्ये ह्युमिक ॲसिड घेतलं होतं.
हम्म. हम्म. ह्युमिक. हां हां.
हा एक डोस दिला. दुसरा डोस दिला साधा आपला बारा एकसष्ट, सात किलो सोडलं दीड एकरला.
बारा एकसष्ट सात दीड एकर.
बस, त्याच्या उपर दुसरं काहीच दिलेलं नाही.
तरी एकदम छान अशी तुमच्या कपाशीची ग्रोथ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापुढे नियोजन कसं करावं ते आपण स्वतः पाहायला आलो होतो. आणि दादा त्यांचं दादा एक नंबर रिझल्ट आहे का वॉटर सोल्युबलचा?
एक नंबर रिझल्ट आहे. वॉटर सोल्युबलकडेच इतर शेतकऱ्यांनी सुविधा असली तर वळलं पाहिजे.
हां, ठिबक.
खालून ते कोरून मटेरियल देणं वगैरे ते महागात पण खूप पडतं आणि ते परवडेबल नसतं सर्वसाधारण शेतकऱ्याला.
हां. हम्म.
हे खूप परवडेबल आहे वॉटर सोल्युबल, त्यामुळे तुम्ही वॉटर सोल्युबलचाच वापर करावा अशी माझी इतर शेतकऱ्यांना विनंती आहे.
हम्म. इच्छा आहे. तर दादांनो, तुम्ही जर ठिबक केलेली असेल तर भर खत देण्यापेक्षा भर खत जर दिलं तुम्ही, त्याला कोटिंग केलेली असते, ते वर्ष वर्षभर बाकीचं जर कोटिंग फुटत नाही, झाडाला लागत नाही. आणि जर उत्पन्न मग दादा आता एक सांगा, उत्पन्न आता जे शेतकऱ्यांचं उत्पन्न कापसाचं कमी झालेलं आहे त्याचा मागचा एक कारण असं आहे, जे खतं आहे खतांचा बॉन्डच फुटत नाही जमिनीमध्ये आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नच घटतंय.
ते तात्काळ लागत नाही. फुटत नाही. बरोबर बरोबर.
जिथं तुमचं सात आठ क्विंटलचा ॲव्हरेज बसत होता तर तिथं आता तीन तीन पाच पाच क्विंटलचाच ॲव्हरेज बसतोय.
हो हो नक्कीच नक्कीच.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर वॉटर सोल्युबल वॉटर सोल्युबल म्हणजे हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल असतं, आज सोडलं दोन दिवसामध्ये झाडाला लागून जात असतं. तसं तुमचं हे भरखतांचं नसतं, नत्र हे चोवीस तासात लागत असतं, फॉस्फरस हे पंचवीस दिवसात लागत असतं आणि पोटॅश हे पंचेचाळीस दिवसात लागत असतं. हे भरखतांचं आणि जे वॉटर सोल्युबल खतं असतात ते ताबडतोब झाडाला लागत असतात आणि आपली लगेच आपल्याला झाडाची ग्रोथ ही पाहायला मिळत असते.
ते तत्काळ.
तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.